जिल्हा परिषदच्या नवीन इमारतीचं बांधकाम सप्टेंबर 2021 पासून सुरू आहे. 37 कोटीच्या तरतुदीत सुरू झालेल्या इमारतीचे बांधकाम 90 कोटींच्या आसपास का गेले, यात नेमकी भानगड काय, असा सवाल पालकमंत्री संजय शिरसाट यांनी स्मार्ट सिटी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत उपस्थित केला.
इमारतीचे अंदाजपत्रक BA 52 कोटींनी कसे वाढले याचा अहवाल पालकमंत्र्यांनी मागवला आहे. 2 वर्षात इमारतीचे बांधकाम पूर्ण होणार होते, मग 3.5 वर्षात का झाले नाही यावरून पालकमंत्र्यांनी प्रशासकीय यंत्रणेला खडसावले आहे. शनिवारी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्हा परिषदेच्या इमारतीसाठी 10 कोटीचा निधी देण्याचं आश्वासित केलं होतं, परंतु कितीदा त्या इमारतीला रक्कम द्यायची असा सवालही यावेळी करण्यात आलाय. जिल्हा परिषदेच्या इमारतीचे अंदाजपत्रक 37 कोटी होते, त्यात सुधारणा करून 52 कोटी रुपये वाढवले आहे. इव्होल्युशन म्हणजे नेमकी काय केले, 52 कोटी का वाढवले याचे उत्तर जिल्हा परिषद प्रशासनाला देता आले नाही. सर्वानुमती इमारतीच्या कामात घोळ झाल्याची शंका पालकमंत्री संजय शिरसाट यांना आली असता त्यांनी याबाबतची सविस्तर माहिती मागवली आहे.